नमस्कार, मी रीना ठाकूर. kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग जाणून घेऊया sindhudurg जिल्हासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं.
malvan तालुक्यात डांगमोडे कोईल येथे कालावल खाडी किनारी उभारण्यात आलेले बारा अनधिकृत वाळू रॅम्प malvan महसूल पथकाने आज जमीनदोस्त केलेत. malvan तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली malvan महसूल पथकाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन देशभरात दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात आले. त्या अनुषंगाने sawantwadi नगर परिषद हद्दीत आज सकाळी ठीक नऊ वाजता विकसित भारत संकल्प यात्रा अभियान रथाचे आगमन झाले. मनसेचे माजी kudal तालुकाध्यक्ष प्रसाद गावडे, माजी malvan तालुकाध्यक्ष विनोद सांडव, विद्यार्थी सेना माजी जिल्हाध्यक्ष आशिष सुभेदार व रस्ते आस्थापना सेलचे जिल्हा संघटक अमोल जंगले यांनी मनसे पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. त्यांनी प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. sindhudurgaत होणारा पाणबुडी प्रकल्प हा गुजरातला जात नाहीये, sindhudurg जिल्ह्यातच हा प्रकल्प होणार आहे असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी जनतेला दिलाय. हा पाणबुडी प्रकल्प sindhudurg जिल्ह्यातच होणार आणि आदर्श प्रकल्प म्हणून नावारूपास येईल असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलाय. विविध प्रलंबित मागण्यांसाठी रेशन दुकानदारांचा एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून देशव्यापी संप सुरू होत असून दुकानदारांनी या संपात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन संप यशस्वी करावा असं आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले.
याबरोबरच kokanshahiच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.